तुमचं नाव काय, गाव कोणतं?
विजय धोंडीबा गावडे, आदर्श गाव गावडेवाडी. रमेश भाऊ येवले प्रतिष्ठान या प्रतिष्ठाननं आज आमच्या गावातील महिला भगिनींसाठी देवदर्शनाची एक सहल आयोजित केलेली आहे. याआधी सुद्धा मागच्या आठवड्यामध्ये अनेक महिला भगिनींनी या सहलीचा आणि देवदर्शनाचा आनंद घेतलेला आहे. आज आमच्या गावातून 180 महिला ह्या एकविरा देवीच्या दर्शनासाठी चाललेल्या आहेत. खरं जर पाहिलं तर रमेश भाऊ येवले यांचं सामाजिक कार्य हे आधी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि आता देवदर्शनाचा त्यांनी हा जो विषय घेतलेला आहे की ज्याच्यामधून महिलांना रोजच्या जीवनामधून त्यांच्या जे कष्ट आहेत त्याच्यामधून थोडासा एक वेगळं त्यांना एक ट्रिप मिळते आणि विशेष करून त्याच्यामध्ये देवीचं दर्शन होतंय. आता नवरात्र उत्सव सुरू आहेत, मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रातल्या सगळ्या देव मंदिरांमध्ये लोक दर्शनासाठी जात आहेत. असं असताना रमेश भाऊंनी जे ट्रिपचं आयोजन केले, मी त्यांना आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, आमच्या सगळ्या माता भगिनीच्या वतीनं त्यांना मी धन्यवाद देतो आणि त्यांच्या हातून असंच सामाजिक कार्य उत्तरोत्तर पुढे वाढत जावो अशी त्यांना सदिच्छा देतो आणि थांबतो.
नाव काय?
माझं नाव मनीषा दिलीप जारकड.
गाव कोणतं तुमचं?
गावडेवाडी.
आता तुम्ही कोणत्या कुठं चालले ट्रिपला?
आम्ही आता एकविरा देवीला चाललेलो आहे ट्रिपला.
कोणाच्या माध्यमातून चाललेत आपण?
आम्ही रमेश भाऊ येवले यांच्या माध्यमातून एकविरा देवीच्या ट्रिपला चाललेलो आहोत सर्व महिला. नमस्कार, मी मनीषा जारकड. आज आम्ही सर्व महिला रमेश भाऊ येवले यांच्या माध्यमातून एकविरा देवीच्या दर्शनासाठी निघालेलो आहोत. तर आमच्या सर्व महिलांकडून रमेश भाऊ येवलेंना समाजकार्यासाठी आमच्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा आणि त्यांच्याकडून नेहमीच असं महिलांचं असेल, समाजाचं असेल, उत्तम उत्तम कार्य घडत राहो या आमच्या सर्व महिलांच्या वतीने या ठिकाणी त्यांना मी धन्यवाद देते, सदिच्छा देते आणि सर्व महिलांकडून त्यांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करते की त्यांनी खूप साऱ्या महिलांसाठी छान ट्रिप आयोजित केलेला आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी संचिता निगोड. आम्ही गावडेवाडीमधनं आमची रमेश भाऊ येवले यांनी एकविरा आईच्या दर्शनासाठी ट्रिप काढलेली आहे. त्यांचं आमच्या सर्व महिलांकडून त्यांचं मनपूर्वक आभार. धन्यवाद.